श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एकदा भगवान श्रीकृष्ण आपल्या भक्ताची परीक्षा घेण्यासाठी त्याच्या घरी गेले आणि भक्ताला विचारतात की हे घर कोणाचं आहे? तेव्हा भक्त बोलतो, हे प्रभू, हे तर सर्व तुमचंच आहे आणि हे तर तुम्हीनच मला दिलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण विचारतात की हे गाडी कोणाची आहे? तर भक्त बोलतो की प्रभू, हे गाडी तर तुमचीच आहे, माझी नाही. जेव्हा भगवान श्रीकृष्ण परत विचारतात की या घरातील वस्तू, या घरातील माणसं हे कोणाची आहे? तेव्हा तो व्यक्ती बोलतो की हे प्रभू, हे सर्व काही तुमचं आहे, हे माझं काहीच नाही. या घरातील माणसं, या घरातील सामान, गाडी, घर हे सर्व काही तुम्ही मला दिलेलं आहे आणि मी फक्त त्याची रखवाली करतो. तर भगवान श्रीकृष्णाची नजर त्या घरामध्ये असलेल्या मंदिरामध्ये असलेल्या भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे जाते. तर जेव्हा भगवान श्रीकृष्ण त्या भक्ताला विचारतात की या मंदिरामधली जी मूर्ती आहे भगवान श्रीकृष्णाची, हे कोणाची आहे? तेव्हा भक्ताच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि तो बोलतो की हे प्रभू, हे भगवान श्रीकृष्ण फक्त माझे आहे, बाकी सगळं तुमचं आहे. स्वामी भक्तांनो, या जगामध्ये फक्त स्वामी आपले आहेत, फक्त परमेश्वर आपले आहेत, बाकी काहीही आपलं नाही. म्हणून सतत श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा. कसं वाटला हा संदेश नक्कीच सांगा. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.